अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच, राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच. <laughs>
ए रुपये थांब, ए थांब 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 थांब, चल बस गाडीवर.
अरे पण अण्णा आहेत ना इथं.
अगे तुझ्या अण्णाच्याच मोरा आपण सांगितलंय रुपयाला घरला सोड म्हणून.
सच्ची?
मुच्ची चल बस. अगं असा चान्स कावा मिळतोय का? म्हटलं मिळालाय भावका तर मारूया चौका. बस बस, बसली का?
हा.
तर जाऊया बोंगाट.
सम्या, तुला बॅलन्स मारायला सांगितलं होतं, मारला का नाही अजून? सम्या, तुझ्या संग बोलतीये, बॅलन्स मारायला सांगितलं होता, मारला का नाही अजून?
अयो आता मारतो की.
कवा?
गावा काय गावा, गावात गेल्यावर मारतो की.
क्या मेरा सामे मुझसे इतना भी प्यार नहीं करता?
हा
गणवू नको मला.
गांडवायचं काय त्यात? तुला म्हणलं ना गावात गेल्यावर मारतो म्हणून.
कसा संसार करणार रे आपण?
का काय झालं तवा?
अरे तुला साधा 200 रुपयाचा बॅलन्स मारायला सांगितला तर तू एवढी 10 करणं देतोय मला. संसार कसा करणार आहे आपण? मुझे तो अभी से ही घबराहट होने लगी है, मेरे दिल की धड़कनें तेज होने लगी है.
ए धडकणे, ह्याच्या आईला तुझ्या नादात कुठे धडकणे ना मी. आणि काय काळजी करू नकोस गे. ऐक, पुढच्या महिन्यात माझं एक काम होणार आहे, मग आपण जाऊया महाबळेश्वरला.
हा,
अयो अगं आताच लाडात नको ना येऊस.
लाडत नाही ते, आणि ते तुझं काम आप्पांनीच सांगितलंय ना तुझ्या.
मग ए बघ, आपण काय बोलायचं नाही सांगून ठेवतो. हा, आप्पा आपलं दैवत आहे आणि आपण त्याचा स्वच्छ कार्य करताय.
ओ सच्चे कार्यकर्ते येत आहेत मागून, चला.
जाऊया जाऊया, त्या आपाच्या नादात लय फटकं पडायचं नाही तर. ए मी काय म्हणतो रुपे,
हा बोला.
महाबळेश्वर फिक्स ना? अयो बॅलन्स या आईला कधी रोमॅन्टिक झालं की लगेच आलं हिचं बॅलन्स मध्ये.
बॅलन्स टाकतो तेवढा आधी.
बॅलन्स टाकून.
शाने का?
शाने नाही रे, शहाणे शहाणे.
ते पुस्तकात असतात ते होय?
ते साने साने गुरुजी, मी शहाणे शहाणे गुरुजी.
आमच्या आपांनी पाठवले ते तुम्हीच होय?
हा हा हो.
बसा. बसले का?
थांबा थांबा.
बसले? हा, निघायचं का?
हा बसलो बसलो. हो चला की.
चला.
हा
चला येऊ का गुरुजी?
हा.
काही त्रास झाला नाही ना येताना?
नाही नाही, अजिबात नाही.
अंगास तुम्हाला सांगतो, आमच्या आपांचं कामच तसं एक नंबर आहे बघा.
हा आता ह्याच्यात आप्पांचा काय संबंध आला? मला गाडी चांगली मिळाली त्यामुळं नाही त्रास झाला प्रवासात.
<laughs> नाही नाही, तसं नाही हो.
हम्म.
नाही म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की आप्पा आमच्यासाठी दैवत आहे बघा.
हा दैवत आहे.
हा, म्हणजे उठता बसता खाता पिता नाता धुता आमच्या तोंडात कायम आप्पांचंच नाव असतंय बघा.
बर बर बर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं ना की आमच्या श्वासात आप्पा, आमच्या ध्यासात आप्पा, आमच्या वटात आप्पा, आमच्या पोटात आप्पा, आमच्या छातीत आप्पा, एवढंच काय आमच्या मांडीत आप्पा आमच्या.
हा लय जीव, अहो लय जीव दिसतोय तुमचा आप्पांच्यावर.
हा म्हणजे सर्वांना आप्पा आप्पा आणि आप्पाच आहे.
हम्म.
गुरुजी,
हा
गाडीची नंबर प्लेट बघितली का माझ्या?
नाही, मी कशाला नंबर प्लेट बघू
बघायला पाहिजे होती राव.
का?
आता उतरलो की नाही की मग बघा.
हा बर, नको नको नको, आपण बघू शाळेत गेल्यावर बघू तिकडे.
का आता थांबू गाडी आता? चालतंय की, त्याला काय होतंय.
हो बघू.
तुम्हाला सांगतो, आमच्या आप्पांचा फोटो लावलाय नंबर प्लेटवर.
हा हम्म. नंबर प्लेटवर आणि मग नंबर?
मग हा, अहो आप्पांचा फोटो आहे म्हणल्यावर नंबर कोण कशाला मला विचारतोय होय?
अरे अरे बापरे, मग आप्पाने काय गाडी घेऊन दिली काय तुम्हाला?
आमचा आप्पाच एक नंबर आहे ती. नाही नाही, अहो गाडी मीच घेतली मागच्या वर्षी, न्यू ब्रँड सेकंड हँड.
हा हम्म. हा मग आप्पांचा फोटो कसा लावलाय?
मग
आई वडिलांचा लावायचा फोटो.
अहो असं आप्पा दैवत आहे तो आपले.
दैवत आहेत आणि आई वडील?
मग ती पण आहे, पण आई वडील काय घरलाच असतात ना हो, ते कुठे जाणार आहे ती.
हा हा हम्म.
हा, पण आप्पा आपलं दैवत आहेत, त्यांच्यासाठी म्हणजे काय पण करू शकतो आपण, कवा बी आणि कधी बी.
बर. हा हा बर बर. आता आपण नक्की कुठं चाललोय?
कुठं म्हणजे आपण इथनं थेट जाणार आहे कुठं माहिती का?
हा बर बर, हाय काय?
शाळेला. आपणची ऑर्डर तशी. मग
हा बर बर, चला.
शालू, हे शालू, देतेस ना?
काय म्हणलं?
अगं देतेस का?
ए,
अगं कपडे देतेस का विचारतोय.
कापड कुणाची, रुबाब कोण करते?
कापड कुणाची का असं, तुझं काम काय? इस्त्री करायचं, तीच कर.
लई चुरूचुरू बोलस, इस्त्री फिरवी तोंडावर. जा मग ये जा.
ए, मागे याला टाइम नाही आमासनी.
मग जा तुझ्या आप्पाला लावून दे.
ए, आप्पाला काय बोलायचं नाही, अवकातीत राहायचं.
ए बाटगुळ्या, अवकात कुणाची काढतो?
तुझी तुझीच.
जा मग, आता देतच नाही. जा तुझ्या आप्पाला जाऊन सांग की शालू कपडे देत नाही. रामणा आजचा दिस नागडा.
तुझा बाप आणून देईल.
जा मग माझ्या बापाकडून घे.
अरे हिच्या तर यायला फोन लाव आपाला, आपाला फोन लाव.
आईला तुला की कुठं आहे?
का माझ्याकडे बॅलन्स नाही, तुला दावरच असतं.
ए कार्यकर्त्यांनो, पहिला आप्पाला सांग तुमच्या मोबाईलवर बॅलन्स टाकायला. खिशात नाही दमडी आणि मला म्हणा MD. माज कोणावर करतो? हा, कोणाच्या बापाचं खात नाहीये, स्वतःच्या हिमतीवर खाते. तुमच्यासारखं हिंडत नाही त्या आप्पाच्या माग बोंबल बिक्यानो. चला निघा आता. हे घे.
परत गावशील का मात्र तावडीत तवा दाखवतो.
ए नरपड्या, असं लय जणांना बघितलं, तुझ्यात काय असं नवीन आला मोठा आप्पाचा कार्यकर्ता.
ह्याला गणेशराव, कार्यकर्ता कुणी म्हटलंय की असं शिवी दिल्यासारखं वाटत नाही.
आपल्या वाटण्यानं काय होणार आहे? चल.
जवळ आहे बघा, इथनं असा लेफ्ट मारला की इथं आपण
जवळ आहे. हा.
उतरले का?
हम्म.
या ओ गुरुजी, हे बघा, ही आपली शाळा आहे का नाही?
हा. वा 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 वा, सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
एक नंबर. मग आणि ती स्टेज दिसतंय का नाही?
हा.
ती हल्लीच बांधले बरं का, 8 दिवस झाले.
बर.
कुणी बांधलं असेल? कोणी म्हणजे काय, आमच्या आपांनी बांधलेलं आहे ती.
कुणी बांधलं?
अहो आपांचं काम म्हणजे एकदम फास्ट ट्रॅकवर असतंय बघा.
हम्म.
8 दिवसात बांधून पूर्ण केला. आपण पण लय मेहनत केली.
हम्म.
आता बघा, आपण एखादं काम सांगितलं आणि ते पूर्ण झालं नाही असं होऊच शकत नाही. आता नाही काय, मग अशी मला सांगितलं की गुरुजींना घेऊन ये पटकन इथे, पोचला का नाही वेळेवर?
हम्म. हो हो.
मग आपांसाठी काय पण
आप्पांच्यावर भलताच प्रेम दिसतंय तुमचं.
अफाट अफाट. अहो आप्पा म्हणजे आमच्यासाठी दैवतच आहे, दैवत.
हम्म. हम्म.
तुम्हाला सांगतो, आमच्या श्वासात आप्पा आहे, आमच्या ध्यासात आप्पा आहे, आमच्या सर्वांगात आप्पा आहे. अहो एकदा तर एकानं मला विचारलं तुझं नाव काय, तेव्हा मी चुकून म्हणलो आप्पा. <laughs> या शाळा दाखवतो तुम्हाला.
हो हो, चला.
तुम्हाला सांगतो आप्पा, एक मिनिट हा बघा, 100 वर्ष आयुष्य आप्पांना, त्यांचं नाव घेतलं आणि फोनच झाला.
काय झालं? हम्म.
एक मिनिट हा, जरा पाय.
बर बर, बघा काय म्हण.
आपा नमस्कार, बोला की. ठीक आहे, शाळेजवळच आहे, आहे ती बरोबर का हो? चालते की. बर बर बर, येतोच.
काय म्हणले आप्पा?
आपा म्हणले मास्तरासनी सरपंचाच्या घरी लावून दे.
हम्म.
चला.
अहो पण शाळा.
ओ चला की या.
थांबा, मला बसून द्या.
बसा बसा. बसले का?
बसलो बसलो.
चला.
गोप्या, छान भजी खावी वाटायला लागली.
चला की मग चहा प्यायला.
आपल्या पैशानं.
आणि कोण देणार आहे मग?
राम राम सरपंच, राम राम.
थांब मी आले आले.
अहो सगळं अकबंद गाव धुंडलं पण तुमचा पत्ता लागना होतासा कुठं?
दवाखान्यात गेलतो.
दवाखान्यात? काय तब्येत बरी नाही?
मग त्याच्यात मग मी डॉक्टर आहे का दवाखान्यात जायला? अरे तब्येत बरी नाही, कालपासून बीपीचा त्रास व्हायला लागलाय.
नाही नाही.
म्हणूनच सरपंचाच्या संगणी मी सारखा असतो. बीपी वाढला की कमी करायचा, शुगर कमी झाली की वाढवायची, एवढंच काम करतो मी.
हा, आणि हे कमी जास्त नाही केलं तर माणूस डायरेक्ट मरतो.
हा मरतो नाही नाही.
राम नाम सत्यच होते.
आज उन्हाचा तडाखा कसला आहे.
अरे उन्हाचा तडका म्हणजे केवढं ऊन हाय बघ ना,
हा
बाबा बाबा बाबा
मला तर चक्कर ये.
हो हो हो. पण एक काम करूया सरपंच,
असं होतंय.
काय?
चला जरा सावलीला हॉटेलमध्ये तरी बसूया 5 मिनिटं.
अरे माझ्या तोंडातलं मला जागा पकड, मी घेऊन येतो यांना.
माझं पण काम एक आहे.
चल चल चल, ये ये रघु, बस बसा बसा बस. हा, आता कसं गार वाटतंय बाबा. बर काय म्हणतोय?
त्याचं काय आहे सरपंच?
त्याचं काय आणि माझं काय हे बाजूला ठेव, तुझं काय ते सांग, तू काय खाणार?
नाही, माझा आज उपवास आहे.
आमचा उपास नाही ना पण.
सोन्या, एक भजी प्लेट आण.
हा बोल आता.
त्याचं काय झालं, तुम्हाला जे मी गुपित सांगणार आहे ती गुपित बातमी फक्त कोणाला सांगू नका.
हा, अरे तू आत्ताच काय सांगितलेलं नाही, तू कोणाला सांगणार आम्ही? हे म्हणजे असं झालं कशात काय आणि फाटक्यात पाय, आणि घरची काही भरोशाची नाही. अरे भजी आली. हा तू बोल, तू बोल.
काल माझी पोरगी लिली आणि ती मारते आबाचं पोरग
हा, मारत्याचा पोरगा.
अहो तू MIDCत नाही वे जात सुरशा.
हा सुरशा, त्याच काय
तिरंगी हात गावली तुम्हाला.
रंगे हात म्हणजे काय आहे सरपंच?
याडा बेडा आहे काय? सेन्सिटिव्ह विषय, रंगे हात म्हणजे रेड हँड.
रेड हँड तेच की माझ्या मळ्यातले उसात सापडली.
उसात त्याला काय दुसरी जागा नव्हती बाई प्रेम कराया, उसात बरा गेला.
अरे गोप्या काय बोलतोस, तुला कळतं का नाही तरी? अरे ती माझी पोरगी आहे आणि तोंडाला येईल ती बळबळतोस तू तील की. हा मग म्हणजे
हळू हळू, अरे बीपी वाढल तुझं. ए बीपी चेक कर त्याचं.
हा
किती
सरपंच
वाढलंय? 200 नी
2 पॉइंट नाही,
का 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 का
होय होय काय दोन
बाबा 2 पॉइंट भयानक असतोय. 2 पॉइंट म्हणजे
होय होय
वाईट असतंय ते.
थोडं जरी वाढलं ना अजून
होय
ए
काही अंशानं तू जागेवर गचाकला म्हणतो.
माझे
वाईट असते.
बेकार असतंय, बेकार असतंय.
काय करू काय आता मी?
सरपंच तुम्ही काय करू नका, मी काय करू तेवढं सांगा. माझ्या रात्री माझं एवढं डोसकं तापलंय काय विचार नका, डोळ्याला डोळा नाही, झोप नाही रातभर मला.
अरे तुला बघितल्यावरच मला कळलं बाबा, तुला बघितल्यावर कळलं तुझं बीपी वाढलंय म्हणून, तुला झोप नाही काय नाही म्हणून.
ह्या काळजीनं.
काय काळजी करू नको तू, मी करतो सगळं व्यवस्थित.
बस बस सरपंच, काय पण करा पण तुम्ही तेवढं हँडल करा.
आता ते हँडल करायचं माझं जरा चहा.
सोन्या एक छान लगेच.
हा शुगर आहे म्हणला ना?
अरे बाबा शुगर लो झालीये, चहा घेतला ना की शुगर वाढतीया. हा आला बाबा चहा आला. ठेव. वा वा, तोडगा सांगतो आता तुला.
सांगा.
लेवलला आली शुगर. सुरशाच तुझ्या पोरगीच आपण लगीनच लावून टाकू.
कुठे टाकू?
अरे इथंच गावात लावून टाकू ना, काही काळजी करू नको. म्हणजे काय होईल ते खाज बी जाईल आणि खुजली बी जाईल आणि तुझी पोरगी बी जाईल.
पण पोराचं बापाचं काय?
हा बापाच?
पोराच्या बापाचं काय?
अरे त्याच्या बापाचा बाप सात पित्र बोलवतो खाली मी. होतात की नाही तयार बघ.
नाही काय बी करा सरपंच, पण तेवढं.
काय बी नाही करणार, एकच करणार, त्याची कुंडली तयार करणार.
हा कुंडली ती कशी?
हा अरे बाबा मी नाही करत ती कुंडली.
हा
कसं असतंय आजकालची पोरं आई बापाला ऐकत नाही. काय रे बाप्या?
नाही नाही
ती फक्त भटजीचं ऐकत्यात. हा भटजीने सांगितलं ना तुमच्या या पत्रिकेत यो दोष आहे, हे दोष आहे, त्यो दोष आहे, ते काय म्हणतात ते सर्पयोग आहे, नारायण नागबळी करायला लागल, हे करायला लागल, ते तिकडं पार जाऊन
सर, नाशिक त्र्यंबकेश्वरला.
हा हा तिकडं जाऊन ते करायला लागल तर लगेच करतात.
नाशिक त्र्यंबकेश्वरला पूजा. हा
पण त्यासाठी खर्च आहे.
काय खर्च आहे सरपंच?
1 2, तुझा काय संबंध आहे? 1 2 3 4 चौघ, बरोबर. 1200 रुपये खर्च.
1200 रुपये.
1200
सरपंच काय तर करा, 1200 रुपये लय होते.
लय होते. अरे 1200 एवढं काय कमीच आहे ते. हा असं काय करतोय माणूस मेल्यावर ते शिंग फुकायला सुद्धा गुरव 1000 रुपये घेतोय.
नाही
उद्या तुला काय झालं, तुला ऍडमिट करायला लागलं तर तिथं 12,000 रुपये जाते, त्याचं काय?
जाणार
हा आणि एवढी लाख मोलाची तुझी इज्जत ती तुला मारायचं तर मर बाबा.
नाही नाही, देतो देतो सरपंच, देतो देतो सरपंच.
हा दे लवकर पैसे.
माझ्या कोणतं सरपंच 1200 लय होते.
लय होत. अरे मग एक काम कर, 100 रुपये आहेत का?
होय आहेत की.
अरे मग सोपं झालं काम. <laughs> हे बघ काय करायचं, 100 रुपये घ्यायचे, पलीकडच्या हार्डवेअर मध्ये जा, तिथनं एक लांब लचक रस्सी घे, मजबूत घ्यायची चांगली.
हा
वजन किती तुझं लक्षात घे, मजबूत घ्यायची, ती घ्यायची, रानात जायचं, झाडाला टाकायचं आणि फास घेऊन मरून जायचं.
हा
मर मर मर.
म्हणून जायचं. हो काय बोलताय सरपंच?
त्याशिवाय तुला पर्यायच नाही.
हा
हो
अरे 1200 रुपये म्हटलं 100 रुपये गेले तुझे दुरी घ्यायला, 1100 तर वाचलं.
वाचलं,
आणि तू का चाकला म्हणजे बीपी बी का चाकला.
तुझे 12,000 उरलं.
आणि मला सांगा, तो जर मेला तर ह्याची इब्रत राहिल्या का गेल्या, बघायला कोण आहे?
कोणीच नाही.
हा, 100 रुपयात एवढी सगळी कामं होतात का नाही?
झाली की. एक काम कर, तू आता मरच. ए, चल बाबा.
नाही नाही नाही, नका नका सरपंच, मी 1200 रुपये देतो, पाया पडतो तुमच्या, पण तेवढे माझे आबरू वाचवा.
हा, आणि हे पैसे काही तू आम्हाला देत नाहीस, हे पैसे जाणार त्या भटजीच्या खिशात.
मग ते गुरुजी घेणार, आम्हाला काय त्यात.
हा.
1 2 3 4 5 6 1200 साहेब 12.
बरं बरं.
हॅलो हॅलो, हा आहे ती की माझ्या बरोबरच आहे ती. या या या, तुम्ही या तिथं, येतो आम्ही.
कोण आहे रे?
सम्या, ते आप्पाने सांगितलंय गुरुजी आल्या ती, त्यासनी भाड्यानं रूम बघायला सांगितलं नाही माहिती.
हा बघा, तुमचं काम सुरू झालं नाही तर गुरुजी वाराणसीवरनं आले, पण इथं आले म्हणजे आता कुंडलीच काढायला बसणार मांडी ठोकून.
आले नाही, काय बी करा, पण तेवढं सरपंच तेवढं.
हा करणार आता. आता आता हाय काय करायची नाही.
नाही
उद्या गुरुजी म्हणले याच्यात ह्यो प्रॉब्लेम आहे, राशीत ह्यो प्रॉब्लेम आहे, 5-1 हजार रुपये खर्च करायला लागेल, शांती करायला लागेल, माग पुढं बघायचं नाही. हा
नाही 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 नाही
सरपंच साहेब, इब्रतीचा प्रश्न आहे, इज्जतीचा प्रश्न आहे, आणि 5-1 हजाराकडे बघणारा माणूस दिसतोय होय तुम्हाला येऊ देणार.
मग नाही मग काय.
नाही नाही,
अरे तुला सांगायचंच राहिलं, भजी घेऊन जा, वहिनीला नेऊन दे घरी, मी तिकडे रूमचं बघतो. हा ए बाबा, ते बिल घे ह्याच्याकडनं आणि मागचे पण घे, तेवढं देऊन टाकशील ना.
पण सरपंच तेवढं कामात झालं ना.
ते हो झालं म्हणून समज. हे बिल देतोयस ना तू मागचं पण?
देतो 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 देतो.
हा ए, चल रे बाबा चल,
कागद.
कागद घे नाहीत ना.
अरे सोन्या, किती पैसे झाले?
हा. अहो 420 मागल्या सकट.
420.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच, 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 राम राम सरपंच. <laughs>